मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी पक्षाच्या गुढीपाडवा मेळाव्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी एनडीएला बिनशर्त पाठिंबा देत असल्याची घोषणा केली. त्यानंतर त्यावर संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. काही ठिकाणी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी सततच्या बदलत्या भूमिकांना कंटाळून मनसेचा राजीनामा दिला आहे. मनसेचे प्रवक्ते कीर्तिकुमार शिंदे यांनीही खुले पत्र लिहून राजीनामा दिला होता. या सर्व घडामोडीवर मनसेचे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. नेत्याचा एखादा निर्णय आवडला नाही म्हणून लगेच राजीनामा देणे योग्य नाही. आमचे नेते राज ठाकरे यांच्यामुळेच आमची प्रतिष्ठा आहे. वेगळे मत असू शकते, पण त्यामुळे पक्ष सोडणे योग्य नाही. तसेच जे लोक पक्ष सोडून जात आहेत ते फार महत्त्वाचे नेते नसून त्यांच्यामुळे इतरांवर फार प्रभाव पडणार नाही, असेही प्रकाश महाजन म्हणाले. ठाणे येथे पत्रकारांशी संवाद साधताना प्रकाश महाजन यांनी विविध विषयावर भाष्य केले. राज ठाकरेवर कोणताही कार्यकर्ता नाराज नाही. दोन हजार एकोणवीस पासून देशात जे निर्णय झाले ते सर्व डोळ्यासमोर ठेवूनच राज ठाकरे यांनी सदर निर्णय घेतला आहे. तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यावर राज ठाकरे यांनी सर्वात मोठा मोर्चा काढला होता. राम मंदिर झाले हे देशाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे पाऊल आहे. आज भारत बलशाली देश असून अर्थव्यवस्थेत भारत पुढे चालला आहे. हा सगळा विचार करून ठाकरे यांनी पाठिंबा दिला आहे. लोकसभेचा प्रचार करायचा की नाही हा राज ठाकरे यांचा वैयक्तिक निर्णय आहे, असेही प्रकाश महाजन यांनी ठाणे येथे पत्रकारांशी संवाद साधताना स्पष्ट केले आहे. तर या सगळ्या राजकीय घडामोडी लक्षात घेता तुम्हाला काय वाटतं की येणाऱ्या विधानसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल की तोटा होईल, हे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटू अशा एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्ते. जय हिंद, जय महाराष्ट्र.